जय मानवता, जय संविधान, जय विज्ञान, जय जवान, जय किसान, जय भारत। मी संदेश चव्हाण, गोरसेना राष्ट्रीय अध्यक्ष। आता आता एक माहिती आली की येणाऱ्या सव्वीस सप्टेंबरला प्रधानमंत्र्यांचा जो कार्यक्रम होता पोरियागडला, जिथे बंजारा समाजाची संपूर्ण भारतातील लोकांची काशी आहे, त्या ठिकाणी नंगारा भवनाचा उद्घाटनाचा जो कार्यक्रम होता तो कार्यक्रम तिथे आयोजित केला होता आणि त्या कार्यक्रमाला नरेंद्र मोदी साहेब तिथे येणार होते। परंतु आज दिनांक वीस तारखेला गोरसेनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर त्या ठिकाणी आपण निवेदनं दिलीत। महाराष्ट्रातूनच नव्हे तर कर्नाटक, आंध्रा, तेलंगणा, छत्तीसगड, ओरिसा, हरियाणा, मध्य प्रदेश सगळ्या राज्यातून मोठ्या प्रमाणामध्ये निवेदनं दिलीत आणि या होऊ घातलेल्या कार्यक्रमाला गोरसेनेच्या वतीने तीव्र आक्षेप आणि विरोध त्या ठिकाणी करण्यात आला। कारण नंगारा भवनाचं बांधकाम पूर्ण नव्हतं। दुसरं कारण, बंजारा समाजाचे आराध्य दैवत सद्गुरू सेवालाल महाराजानंतर रामराव बापू हे स्वतः ज्या वेळेला दिल्लीला गेले होते त्यावेळेला प्रधानमंत्र्यांना भेटून प्रधानमंत्र्यांनी त्यांना त्या ठिकाणी आश्वासन दिलं होतं की बंजारा समाजाला एस टी कॅटेगरीचं आरक्षण ते देतील किंवा एक वेगळी सूची तयार करून एस टी कॅटेगरीला ज्या सुविधा आहेत त्या सुविधा बंजारा समाजाला देतील अशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं। ते आश्वासन परिपूर्ण केलं नाही। आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये विमुक्त जाती अप्रवर्गामध्ये जे एकूण चौदा जाती आहेत आणि या चौदा जातींमध्ये जी काय अवैध घुसखोरी होते, पैसे देऊन खोटे जातीचे दाखले घेऊन खोटी कास्ट व्हॅलिडिटी करून जी काही घुसखोरी होते त्या घुसखोरीमुळे लाखो विद्यार्थ्यांचं नुकसान त्या ठिकाणी दरवर्षी होत आहे। मुळात मिळत असलेलं तीन टक्के आरक्षण हिसकावण्याचा प्रयत्न त्या, त्या ठिकाणी होतोय आणि घुसखोऱ्यांना हे महाराष्ट्र शासन त्या ठिकाणी पाठीशी घालतंय। मी स्वतः बघतोय आणि याच्यावर माझं ठोस असं मत आहे की ते पाठीशी घालतंय। ही घुसखोरी थांबली पाहिजे म्हणून गोरसेनेच्या वतीने वेगवेगळे रास्ता रोको आंदोलन, जोडे मारो आंदोलन, उपोषण, जवळपास एकोणचाळीस प्रकारचे मोठे मोठे आंदोलन त्या ठिकाणी केलेत, पण महाराष्ट्र शासनाने कुठल्याही प्रकारची त्यावर ठोस निर्णय घेतला नाही आणि घुसखोऱ्यांना पाठीशी घालण्याचं काम केलंय। म्हणून गोरसेनेने भूमिका घेतली होती की जोपर्यंत रामराव महाराजांना, रामराव बापूंना दिलेला जो शब्द आहे त्या शब्द जर पाळला गेला नसेल तर त्याचं काय, ह्याचं आधी मोदी साहेबांनी उत्तर द्यावं. आणि दुसरी महत्त्वाची भूमिका होती की जे काही अवैध घुसखोरी होते व्हीजे अप्रवर्गामध्ये ती थांबत का नाही, त्यावर शासन ठोस निर्णय का घेत नाही, ह्यावर जोपर्यंत शासन ठोस निर्णय घेणार नाही तोपर्यंत प्रधानमंत्र्यांनी पोहरागडला येऊ नये यासाठी आज वीस तारखेला वीस सप्टेंबरला संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर एक सात आठ राज्यातून मोठ्या प्रमाणामध्ये निवेदन त्या ठिकाणी केलीत आणि त्याचा परिणाम म्हणून प्रधानमंत्र्याचा दौरा कॅन्सल झालेला आहे अशी आत्ताच माहिती मला मिळाली. तर मला वाटतं दौरा कॅन्सल करून चालणार नाही, तर प्रधानमंत्र्यांनी आणि इथल्या शास राजकीय क्षेत्रातील राजकीय मंडळींनी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि समाज कल्याण मंत्र्यांनी आमचा हा जो काही प्रश्न आहे हा प्रश्न त्यांनी मार्गी लावा, सोडवावा आणि त्यानंतर त्याने उद्घाटनाचा कार्यक्रम घ्यावा. आमचा कुठलाही विरोध त्या ठिकाणी राहणार नाही, एवढीच विनंती या ठिकाणी करतोय. आणि समाज बांधवाला देखील मी आवाहन करत आहे की जोपर्यंत आपल्या मुलांना मिळणारं आरक्षण लोक हिसकावून घेत आहेत ते थांबणार नाही, अवैध घुसखोरी थांबणार नाही, तोपर्यंत असल्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये बंजारा समाजाने सहभागी होऊ नये. कारण असल्या कार्यक्रमाचा उपयोग ही मंडळी फक्त आणि फक्त येत्या निवडणुकीमध्ये कसा फायदा घेता येईल यासाठी ते करत आहेत, हे काही वेगळं सांगायला नको. म्हणून समाजाने असल्या कार्यक्रमाला जाऊ नये, जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत अशी ठोस भूमिका त्या ठिकाणी घ्यावी, हीच नम्र विनंती मी समाजाला करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोर, जय सेवालाल.